माझी खूप लायकी आहे, मी खूप डिझर्विंग आहे, माझ्यापेक्षा ज्याची कमी लायकी आहे त्याला एवढं का मिळालं? इन्फॉर्मेशन जेवढी फास्ट पोचायला लागली एकमेकांसमोर तेवढ्या फास्ट जेलसी पोचायला लागली. मला लगेच कळायला लागलं, सकाळी उठल्यावर मला कळतंय माझ्या वयाचा कोणीतरी आज दरवर्षी फॉरेन ट्रिपला जातो. इगो is equal to समस्या, जेलसी is equal to समस्या, कॉम्पिटिशन is equal to समस्या and dissatisfaction is equal to समस्या. प्रॉब्लेम्सचा ऍक्सेप्टन्स किती लेवलचा आहे याच्याकडे लक्ष न देता प्रॉब्लेम्सची इंटेन्सिटी केवढी आहे याच्याकडे आपण बघत बसतो. परफेक्शनच्या नादात असं होतं की ते कॉन्फिडन्स जायला लागतो आपला, कारण गोष्ट पूर्ण पण होत नाहीये आपल्या हातून आणि आपल्याला जशी करायची तशीही होत नाहीये. तो प्रोक्रास्टिनेशन चालू होतो. प्रोक्रास्टिनेशन म्हणजे गोष्टी पुढे ढकलायला लागतो आपण. स्पर्धा जेव्हा येते, कॉम्पिटिशन येते, कॉम्पिटिशन मधनं जेलसी येते आणि जेलसी मधनं तो आनंद करपून जातो. म्हणजे यात कुठेतरी हे होतं की आपण आनंद मानायचा कशात. नमस्कार, मी अमोल बक्षी. मी लेखक दिग्दर्शक आहे. मी एक दोन पुस्तकं लिहिलेली आहेत आणि ॲड फिल्म्स बनवतो, कॉर्पोरेट फिल्म्स बनवतो. आणि वैचारिक किडावर आज मी आलोय ते एका वेगळ्या विषयावर डिस्कस करण्यासाठी की माणसाच्या आयुष्यात ज्या समस्या आहेत त्या संपतच नाहीत, तर या का संपत नाहीत आणि या संपवण्यासाठी आपण काय उपाय शोधू शकतो किंवा ज्यांनी संपवल्यात त्यांनी काय केलं असेल, या गोष्टींची आपण चर्चा करायची आहे. प्रॉब्लेम्स कोणाला नसतात आयुष्यात. म्हणजे आलो जीवनात तर प्रॉब्लेम्स आले, म्हणजे आईच्या पोटात आपण सुरक्षित होतो, बाहेर काढल्या आपल्याला आणि त्या क्षणाला आपण रडायला चालू करतो. तर प्रॉब्लेमचा त्रास करून घ्यायचा का त्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन शोधायची हे आपल्या हातात असतं. आणि बऱ्याचदा माणसांची एक जनरल टेंडन्सी ही असते की मला प्रॉब्लेम्स आहेत आणि मला खूपच इश्यूज आहेत, खूप समस्या आहेत सगळीकडे, याच्यावर चर्चा करायची किंवा याच्यावर स्वतःशी बोलायचं, आपल्याशी बोलत राहायचं की खूप प्रॉब्लेम्स आहेत यार, हे खूप प्रॉब्लेम, ह्या ह्याच्यातनं बाहेर पडलो तर ते करू, त्या ह्याच्यातनं बाहेर पडलं तर हे करू. प्रॉब्लेम्सचा ऍक्सेप्टन्स किती लेवलचा आहे याच्याकडे लक्ष न देता प्रॉब्लेम्सची इंटेन्सिटी केवढी आहे याच्याकडे आपण बघत बसतो. तर त्या प्रॉब्लेम किंवा समस्या किंवा कुढत बसणं या सगळ्याचा आपल्या आयुष्यावर काय काय परिणाम होतो, कुठल्या कुठल्या लेवलला परिणाम होतो, हे ज्या दिवशी आपल्याला समजतं त्या दिवशी कुठेतरी हा बदल होईल असं मला वाटतं. फॉर एक्झाम्पल, मी लहान होतो, कोकणात संगमेश्वरला राहत होतो आम्ही. माझे आई वडील तेव्हा नुकते गेले होते तिकडे, नुकता जॉब मिळाला होता, फार काय असं पैसे पण नव्हते. आणि अशा परिस्थितीत त्यांनी त्यांना कोणीतरी सांगितलं की घरी तुम्ही भरून ठेवा सगळं सामान वगैरे, कारण इथं कोकणात काय होतं, रस्ते बंद होतात, मग तुम्ही आणू शकत नाही. म्हणून त्यांनी सगळं सामान भरलं घरामध्ये, तांदूळ, गहू, जे काय म्हणजे आपण पावसाळ्याची बेगमी म्हणू एक दोन महिन्यांची. आणि त्याच्यानंतर घरात पूर आला. त्यानंतर आठ दिवसात पूर म्हणजे फुल, आतापर्यंत कधीच झालं नव्हतं असं, एवढं वगैरे पाणी घरात, अक्षरशः म्हणजे काही राहिलं नाही, काहीच राहिलं नाही. मग ते घरात चिखल, तो सगळा ते काढणं, तीन दिवस आम्ही घरात नव्हतो आणि जे मिळेल ते खात होतो, हे करत होतो. तर त्या सिच्युएशन मधनं गेल्यावर असं वाटतं मला की याच्यापेक्षा वाईट किंवा ह्याच्यापेक्षा वाईट घडू शकलं असतं तेव्हा. मी लहान होतो त्यामुळे मला तेव्हा नाही कळलं, पण पुढे जेव्हा फ्युचरमध्ये लक्षात येतं, कदाचित आपण झोपलेलो असताना पाणी आलं असतं तर आपण सगळेच गेलो असतो, आता राहिलोच नसतो आपण. तर प्रॉब्लेमकडे आपण पाहतो जेव्हा आपल्या प्रॉब्लेम्सकडे, तेव्हा आपल्याला आपला प्रॉब्लेम्स खूप मोठा वाटत असतो आणि मला कदाचित तुझा प्रॉब्लेम तेवढा मोठा वाटणार नाही, कारण तो प्रॉब्लेम तू जगतोस, मी जगत नाहीये. मग मी जगत नाही म्हटल्यावर मला तो प्रॉब्लेम छोटा वाटतो, मी त्याच्याकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोनच बदललेला असतो. म्हणून प्रॉब्लेमला मला वाटतं की त्रयस्थपणे पाहिलं तर त्या प्रॉब्लेमची ग्रॅव्हिटी कळते, इंटेन्सिटी कळते आणि इंटेन्सिटी कळल्याशिवाय आपल्याला त्या प्रॉब्लेमचं मेजरमेंट करता येत नाही की हा आहे किती, बरं आहे तर आहे, ह्याचा आता सोल्युशन काय शोधायचं. प्रत्येकावर उत्तर काळ असतं, आपण नेहमी म्हणतो, पण तो काळ जो असतो तो आपल्याला काळ जावा लागतो ना, तो घालवावा लागतो आपण. म्हणजे you cannot really pull the time की भविष्यकाळ ओढून आणतो असं तर होत नाही. ते चोवीस तास गेल्याशिवाय उद्याचा दिवस उजाडत नाही. तो जो एक धीर समोर ठेवणं खूप गरजेचं आहे, त्याकडे पॉझिटिव्हली बघणं खूप गरजेचं आहे प्रॉब्लेमकडे, कारण बऱ्याचदा प्रॉब्लेमकडे पॉझिटिव्हली बघितलंच जात नाही, प्रॉब्लेमकडे कायम निगेटिव्हली बघितलं जातं. प्रॉब्लेम ही एक जर ऑपॉर्च्युनिटी समजली तर इन्स्टाच्या वेळेसही असंच झालं होतं की मला पायाला लागलं म्हणून मी घरी असताना सुरू केलं, पायाला लागलं, I couldn't move out, me move out होऊ शकत नाहीये, मग मी काय करू आता, तर काहीतरी चला सुरू करूया काहीतरी, आणि त्यातनं ते सुरू झालं. आणि असंच होतं म्हणजे की तुम्ही प्रॉब्लेम्सकडं ऑपॉर्च्युनिटी बघ म्हणून बघितलं तर तुम्हाला पुढच्या गोष्टी पण सापडतात, नाहीतर मग काहीच नाही सापडत. परफेक्शनचा अट्टहास हा एक ना एक बऱ्याच समस्यांचं मूळ असतं. आणि मे बी या याच्यासाठी असं गरजेचं नाहीये की तुमच्या तुम्ही प्रोफेशनलच असलं पाहिजे, तुम्ही कोणीही असा, ते परफेक्शनचा अट्टहास जो असतो, परफेक्शनचा बागुलबुवा असतो, तोही एक खूप असतो. म्हणजे ना असं म्हणतात ना की खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, मला अशीच गोष्ट पाहिजे नाहीतर नकोच आहे, मी याच पद्धतीनं गोष्ट करीन नाहीतर मला करायचीच नाही. तर याच पद्धतीनं गोष्ट करीन हा भाग त्यातला मागं पडत जातो, कारण ती तशी होत नसते, कारण तुमच्याकडे जे रिसोर्सेस अवेलेबल आहेत ते तेवढेच असतात. मग त्या परफेक्शनचा अट्टहास आपण धरून बसलो आणि गोष्टच पूर्ण झाली नाही तर त्याचा उपयोग काय आहे? के आसिफ जे होते, ज्यांनी मुघले आझम बनवली होती, बारा वर्ष लागली मुघले आझम बनायला, लोक हसायचे, चेष्टा करायचे, काय करतोय हा, पण त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर ताजमहालचं उदाहरण होतं की मला ताजमहाल जसा मॉन्युमेंट आहे तशी सिनेमा करायचा आहे. इव्हेंच्युअली बारा वर्षानंतर त्यांनी तो सिनेमा केला. खूप त्याच्यात स्थित्यंतर झाली, बरीच लोक गेली, बरेच प्रोड्युसर्स सोडून गेले, बरेच देवाघरी गेले, एवढं सगळं होऊनही त्यांनी ती सिने तो सिनेमा पूर्ण केला. लकीली तो सिनेमा चांगला झाला, सुपरहिट झाला आणि प्रचंड पॉप्युलर झाला. आजपर्यंत त्या त्याचं उदाहरण दिलं जातं. दुर्दैवानं के आसिफनी त्यानंतर काहीच बनवलं नाही. ही फॅक्ट आहे ना, ही आपल्या समोरची फॅक्ट आहे. त्या एका सिनेमापुरते त्यांचं नाव राहिलं. माझ्या मते परफेक्शन हे मिथ आहे. परफेक्शन इतकं कालसापेक्ष असतं की आज जी गोष्ट परफेक्ट आहे ती कदाचित चार वर्षानं पाच वर्षानं परफेक्ट नाही वाटणार. म्हणजे रामगोपाल वर्माला विचारलं की सत्या बनवलास तू, पंचवीस वर्ष झाली सत्याला आता, तर सत्या परफेक्ट होता का? तर रामगोपाल वर्मा सांगेल मी अजून चांगला करून करीन आता केला तर.
So everyone has their own take. काळ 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 जसं जसा जातो तस तसं माणसं अनुभवी होत जातात, चार गोष्टी अजून शिकतात आणि मग त्यांना वाटतं की तेव्हा जी गोष्ट केली होती ती मी अजून चांगल्या पद्धतीनं करू शकलो असतो. आणि अजून एक गोष्ट खूप चांगली वाटते मला की मी माझ्या पुस्तक लिहिताना हे मी करतो नेहमी, किंवा स्क्रिप्ट लिहिताना पण करतो, मी पॉइंट्स काढतो आणि मी पूर्ण लिहून पूर्ण करतो, म्हणजे अख्खं शेवटपर्यंत लिहितो आणि मग मी पहिल्या पानावर जाऊन वाचतो. कारण पूर्वी मी असं करायचो की लिहायचो, एक दोन पानं लिहिली किंवा एक चॅप्टर लिहिल्यावर मी परत जाऊन वाचायचो, तर मी त्यातच अडकून पडायचो. आठ पंधरा दिवस मी त्याच चॅप्टरमध्ये असायचो की ते पूर्णच होत नाही. म्हणून मी मी ही मेथड मला चांगली वाटली की छोटे छोटे तुकडे करायचे, पण तुकडे करताना रिव्हिजिट करायचं नाही त्याला. एक कंप्लीट करून पुढच्यामध्ये जायचं, पुढच्यातून तिसऱ्या, तिसऱ्यातून ते संपवायचं, मग रिव्हिजिट करायचं. मग भले दहा ड्राफ्ट करा तुम्ही, तो जो कॉन्फिडन्स येतो ना की मी कंप्लीट केलंय, तो खूप मोठा असतो. कारण परफेक्शनच्या नादात असं होतं की ते कॉन्फिडन्स जायला लागतो आपला, कारण गोष्ट पूर्ण पण होत नाहीये आपल्या हातून आणि आपल्याला जशी करायची तशीही होत नाहीये. मग प्रोक्रास्टिनेशन चालू होतं. प्रोक्रास्टिनेशन म्हणजे गोष्टी पुढे ढकलायला लागतो आपण की हा करूया ना नंतर, कारण मला तर परफेक्ट करायचे आहे ना. तर हा विचार डोळ्यासमोर ठेवला तर मग परफेक्शनचा जो मिथ आहे, परफेक्शनचा बागुलबुवा आहे, हा थोडा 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 कमी व्हायला चालू होता आणि आपण ऍक्च्युअली गोष्टी पूर्ण करण्याकडं जास्त कल राहतो आपला. आणि मग त्या गोष्टी पूर्ण होतात. पूर्ण झाल्या की जे पुढचं होतं की सॅटिस्फॅक्शन मिळतं. At the end of the day you have to be satisfied. म्हणजे माणसाला जर समाधान लाभलं तर माणसाच्या मला वाटते नव्वद काय नव्याण्णव टक्के समस्या संपून जातील. एक राहते की मला श्वास घ्यायला लागतो आणि मला जगायचंय, म्हणजे उद्या दिवस मला असेल का नाही, तर ते राहणार. म्हणजे ती अनिश्चितता नाही आहे म्हणून आयुष्य मस्त आहे. ती अनिश्चितता पण संपून गेली की आपल्याला माहिती पडलं की आपण बरोबर साठाव्या वर्षी मरणार आहे. It doesn't make any sense for that. सगळे आनंदी आहेत आणि फक्त आपण आनंदी नाहीये, हा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा तो विचार मुळात काय येतो की सगळे आनंदी आहेत, आपणच आनंदी नाहीये. तर म्हणजे खूप फिलॉसॉफिकल लेवलला जायचं झालं तर आनंद हा व्यक्तिसापेक्ष आहे किंवा परिस्थिती सापेक्ष आहे. या परिस्थितीत मी इथं बसलोय, मला खूप आनंद आहे की मी इथं बसलोय, छान आहे, एसी आहे, शूटिंग चाललंय, आपण बोलतोय. या परिस्थितीत मी कदाचित खूप पाऊस पडतोय आणि ट्रॅफिकमध्ये अडकलो असतो तर मग मी आनंदी नसलो असतो. त्यामुळे हे खूप व्यक्तिसापेक्ष आहे की आनंद नेमका आपण कुठे पाहतो. Let's see, माझं शिक्षण झालं कोकणात, तर मी अगदी छोट्या खेड्यात झालं, म्हणजे जिथं आम्ही खाली बसायचो वगैरे. अशा तीन वर्षांपूर्वी आम्ही सगळेजण परत भेटलो शाळेतली मुलं. बावीस वर्षांमध्ये काय काय घडलं मधल्या हे कोणालाच माहित नव्हतं. मग कनेक्टेडच नव्हतो, त्याच्यामुळे मग त्याचं काय चाललंय, माझं काय चाललंय, आता तो कुठं असतो, काय करतो. मग असं होतं की पूर्वी असं कधीतरी होत असेल की जेव्हा एखादा माणूस तिथे राहतोय तिथेच राहिला, मी पुण्यात आलो किंवा एक जण मुंबईत गेला, मुंबईत गेलेला मोठा स्टार झाला किंवा तो बिल्डर झाला, नगरसेवक झाला, सक्सेसफुल झाला, किंवा तो एखाद्या फॅक्टरीमध्ये छोट्याशा काहीतरी टर्नरचा जॉब करतोय तिथे जाऊन. वेरॅज कोकणात राहिलेला माझा मित्र, त्याचं दुकान होतं वडिलांचं, तो तेच चालवत राहिला.
आणि अजूनही तेच चालवतो. आता त्याचा मुलाला बसवेल थोड्या दिवसात. दुसरा मित्र मात्र त्याचं वडील, दुकान वगैरे काही नव्हतं, वडील लवकर गेले होते आणि त्याला काहीतरी करायचं होतं. मग रस्त्यावरच्या कैऱ्या गोळा कर, काजू गोळा कर आणि ते प्रोसेसिंगला दे, त्यातनं पैसे मिळव. मग हळूहळू त्याची मोठी मोठी कॉन्ट्रॅक्ट घे. मग गव्हर्नमेंटच्या कॉन्ट्रॅक्टला काय करावं लागतं, रस्ते बनतायत, मोरी बांधायची. मोरी म्हणजे ओढ्यावरचा जो पूल असतो तो तो बांधायचा. इतकं बेसिक बेसिक काम. आज त्यांना त्याची स्वतःची अर्थ मुव्हिंग इक्विपमेंट्स आहेत आणि तो बिल्डर झाला मोठा. बरं, हे मला कळतं तेव्हा मग मनात असूया येते. म्हणजे not particularly मी, पण हे जेव्हा शहरात राहणाऱ्याला त्याच्याच वर्गातला जो तेव्हा इक्वल होते किंवा तो हा खाली होता हा वरती होता, बावीस वर्षांनी त्याच्या मनात असूया आली. मी आलो मुंबईत आणि मी फिटरचा जॉब करतो आणि हा मात्र तिकडे कोकणातच राहिला आणि आज तो बिल्डर झाला मोठा, सात मजली बिल्डिंग बांधली त्याने. इन्फॉर्मेशन जेवढी फास्ट पोचायला लागली एकमेकांसमोर तेवढ्या फास्ट जेलसी पोचायला लागली आपल्या डोक्यात. माझ्या वयाचा कोणीतरी आज दरवर्षी फॉरेन ट्रिपला जातोय, दर सहा महिन्यांनी कुठेतरी जातोय, दर रविवारी हॉटेलमध्ये डिनरला जातोय, दर तीन वर्षांनी गाडी बदलतोय. मला लगेच कळायला लागलं, सकाळी उठल्यावर मला कळतंय, अरे साला यानं गाडी बदलली. आपण बघा जर मागची दहा वर्ष एकच गाडी घेऊन बसलो. मग माझा आनंद जो काय मला इतके दिवस वाटत होतं की माझ्या माझ्या कुटुंबात, माझ्या नोकरीत, माझ्या प्रमोशनमध्ये मला आनंद मिळतोय, तो त्या आनंदावर कुठेतरी ते विरजण पडल्यासारखं होतं की अरे यार नाही, हे नाहीये. म्हणजे स्पर्धा स्पर्धा जेव्हा येते, कॉम्पिटिशन येते, कॉम्पिटिशन मधनं जेलसी येते, जेलसी मधनं तो आनंद जातो आपला, करपून जातो. म्हणजे यात कुठेतरी हे होतं की आपण आनंद मानायचा कशात, आणि त्याच्यामुळं तो या हे झालंय आजकाल की आनंदाच्या कल्पना बदलत चालल्यामुळं दर थोडे दिवसांनी, काय मी म्हणतो दर तासाला बदलतात आनंदाच्या कल्पना. की आज मी मोबाईल घेतल्यावर जर समजा पुढच्या महिन्यात नवा मोबाईल लॉन्च झाला तर मला वाटतं की हा घ्यायला पाहिजे होता. तर तो आनंद आपण किती पैसे मोजून घ्यायचा किंवा काय मोजून घ्यायचा त्याच्या बदल्यात ते आपल्यावर आहे. त्याच्यामुळे आपण हे ठरवायला हवं की माझा आनंद कशात आहे. माझी खूप लायकी आहे, मी खूप डिझर्विंग आहे आणि माझ्यापेक्षा ज्याची कमी लायकी आहे किंवा ज्याला काही काही अक्कल नाही आहे त्याला एवढं का मिळालं हे वाटत राहतं. म्हणजे दैवाला दोष देतो आपण की माझ्या बाबतीत असं का झालं, व्हाय मी. तर इथं ना प्रत्येक माणसाला एक कुठेतरी हलकासा तो म्हणजे कितीही मान्य करो न करो इगो असतोच. तो इगो सॅटिस्फाय झाला तर मी खुश असतो, मी आनंदी असतो. हा इगो सॅटिस्फाय होण्यासाठी कदाचित ह्याच्यात असंही असतं की दुःख दुसऱ्याच्या दुःखानं कदाचित माझा इगो सॅटिस्फाय होणार असतो की तुला नाही मिळालं, म्हणजे मला नाही मिळालं ठीक आहे, पण तुला पण नाही मिळालं, मग मला आनंद झाला. पण जर मला नाही मिळता तुला मिळालं, म्हणजे ते थ्री इडियट्स मधला आहे ना, दोस्त के फेल होने का उतना गम नहीं होता जितना दोस्त के फर्स्ट आने का और अपने लास्ट आने का होता है. याच्यावर ना खूप सुंदर एक कोट मध्ये मी वाचला होता की don't compare your journey to someone's success landmark of let's say ten years. म्हणजे तुम्ही आत्ता सुरू, you are started started off and you are comparing yourself with someone who has already completed ten years in that form. Obviously दहा वर्ष चालतोय तो, तर दहा वर्ष जर चालत असेल तर तो तुमच्या दहा वर्ष पुढे असणार आहे आणि तुम्ही आत्ता सुरू केलं असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही त्याच्यापेक्षा दहा वर्ष मागे आहे. मग दैवाला दोष देत बसणं की किंवा देवाला हे प्रश्न विचारत बसणं की माझ्या बाबतीत का असं झालं किंवा मला हे का मिळत नाही, माझी जास्त लायकी. तर आपली लायकी ठरवतो कोण? पहिली गोष्ट म्हणजे आपला इगो सांगत असतो आपल्याला की आपली लायकी आहे, पण आपली लायकी खरंच आहे का नाही हे कोण ठरवतोय? ती टाइम टेस्टेड आहे किंवा आपण जे काम करतो त्या कामाच्या कसोटीवर ते सिद्ध झालेलं आहे का की आपली लायकी खूप भारी आहे आणि दुसऱ्याची नाही आहे. म्हणजे माझ्या बाबतीत मी असं नाही म्हणत की मी एक्झॅक्ट सेम स्टोरी लिहिली होती, पण मी जी स्टोरी लिहिली होती ज्याच्यावर आम्ही सिनेमा करायला घेतला आणि सगळं छान चाललं होतं की आता आपण आपली फिल्म let's फ्लोअरवर जाईल एक दोन महिन्यात, कास्टिंगच्या दृष्टीनं कोणाकोणाला घ्यायचं, त्याचा अप्रोच कसं करायचं, काय करायचं, we were in in the whole process. आणि let's say त्यानंतर एक महिना दोन महिना पण नसेल, आठवड्या दोन आठवड्यात एक ट्रेलर आला. तो ट्रेलर बघितल्यावर त्यातले काही सीन्स म्हणजे त्या ट्रेलरचे कट्स बघितल्यावर आमच्या लक्षात आलं की हे सिमिलर आहे, आपण जे करायला घेतलं होतं तेच हे आहे, आता करण्यात पॉईंट नाही, कारण आता केलं तर आपण कॉपी ठरणार त्याची. तर याचा अर्थ असा मला सांगायचा आहे, म्हणजे हे सांगण्याचा हा किस्सा शेअर करण्याचं कारण असं होतं की आम्हाला वाटत होतं आम्ही तोप आहे, आम्ही लय भारी काहीतरी करतोय. ऍट the same time दुसरा तुमच्या आधी ते भारी करत असतो, त्याच लाईन्सवर विचार करत असतो आणि ऑलरेडी त्यानं प्रोसेस सुरू केलेली असते, आपण विचारच करत राहिलेलो असतो. किंवा मे बी आपलं टायमिंग चुकलं असेल थोडंसं, की आम्ही थोडं लेट सुरू केलं असेल, मला स्टोरी लेट सुचली असेल, पण जे झालं ते झालं. त्याच्यामुळं मग मी नाही म्हणू शकत की ते का भारी आहेत आणि त्यालाच का मिळालं आणि मला का नाही मिळालं. नाही मिळालं, मला ते सगळं वासनात गुंडाळून ठेवावं लागलं, दुसऱ्या स्टोरीवर काम सुरू केलं. आपण जर क्रिएटर आहोत तर आपल्याला त्याच देवानं क्रिएशनची शक्ती दिलेली आहे. त्याच्यामुळे जो तुझा म्हणजे इथे हे होता की या गोष्टी ज्या माझ्यापेक्षा त्याची लायकी कमी असताना त्याला का मिळालं, तर त्याची लायकी कमी आहे की नाही हे आपण नाही ठरवू शकत. हे कोण ठरवतं? ज्या दिवशी एकच काम दोघांनाही मिळेल मग त्याच्यामध्ये आपली स्पर्धा लागेल आणि त्या स्पर्धेत जो पहिला येईल त्या तेव्हा ते ठरणार आहे की त्याची लायकी चांगली आहे, मोठी आहे का माझी लायकी मोठी आहे. इगो is equal to समस्या, जेलसी is equal to समस्या, कॉम्पिटिशन is equal to समस्या and dissatisfaction is equal to समस्या. इगो कधी येतो? इगो हा असतो माणसाला, अगदी लहान मुलाला सुद्धा आपण जेव्हा सांगायला जातो ना एखादी गोष्ट की त्याला समजावतानाही त्याचा इगो हर्ट होणार नाही अशी आपण नेहमी काळजी घेत असतो. मला वाटतं ते पण ऍक्च्युली एक नेहमी मला मूळ वाटतं की मुलं रेज करताना त्याला इगो हर्ट होऊ नये म्हणून आपण गोष्टी करत असतो की त्याला नको नको त्याला वाईट वाटेल. म्हणजे एका पॉइंटला बरोबर पण असतं ऍज अ पेरेंट ते वाईट वाटून न देणं, पण दुसऱ्या पॉइंटला त्याचा इगो नकळत आपण फुलवत असतो. पुढे जाऊन तो खूप मोठा होतो इगो. आणि सिंगल सिंगल जी मुलं आजकाल जशी छोटी एक एकटी मुलं आहेत यांच्यामुळे हेही व्हायला लागलंय की ती इगो एवढे मोठे व्हायला लागलेत की घरात कॉम्पिटिशन माहीत नसते, त्यांना शेअरिंग माहीत नसतं. जे बाहेर जाताना आपल्याला आपल्याला इव्हन रिस्पॉन्सिबिलिटी शेअरिंग हे बाहेर खूप आपल्याला येतं की मीच करीन एखादी गोष्ट, सगळ्या गोष्टी मला येत आहेत, पण सगळ्या गोष्टी मला येत आहेत म्हणून मीच करीन तर त्यालाही अर्थ नसतो. कारण रिस्पॉन्सिबिलिटी शेअरिंग केली तर आपल्याला टीम एफर्ट्स काय असतात, टीममध्ये कशा पद्धतीनं काम करायचं असतं याची कल्पना येते आणि त्या टीममधल्या प्रत्येकाला एक गोष्ट येत असते काहीतरी म्हणून तो टीममध्ये असतो. म्हणजे they are all part of of an equipment आणि जेव्हा ते सगळे मिळतात तेव्हाच ती गाडी चालायला लागते. You are a part of a system, you are not a system. त्याच्यामुळे हे जर मी डोक्यात ठेवलं म्हणजे आज देशाचे पंतप्रधान सुद्धा या सिस्टीमचा भाग आहेत, त्यांना लोकांनी खासदार निवडून दिलं, त्या खासदारांनी मिळून त्यांना निवडून दिलं. ही लोकशाहीचा हा जो भाग असतो किंवा प्रेसिडेंट असेल एखाद्या राष्ट्राचा, तो त्या सिस्टीमचा भाग असतो. म्हणजे he is not above everyone. आपण जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस जरी घेतला तरी त्याचा तो सिस्टीमचा भाग असतो. तो जर इगो ठेवून राहतो म्हणला तर त्याच्याकडे जे काय दोन पाच लाख लोक काम करत असतात त्या लोकांच्या एफर्ट्समुळे तो तिथं असतो. त्या लोकांना कसं काम करवून घ्यायचं हे त्याचं स्किल असतं. ऑफकोर्स पैसे मिळवणं हे त्याचं स्किल असतं, म्हणून तो तिथं असतो. पण इगो जो आहे ना, ego can destroy even the biggest people. आणि हे आपण म्हणजे महाभारतातली गोष्ट आहे की भीमाचं गर्वहरण करण्यासाठी हनुमान जाऊन बसला. म्हणजे भीमाला जसं वाटत होतं की मी फार शक्तिशाली आहे आणि आता मला कोणीच हरवू शकत नाही, तेव्हा हनुमान ठीक आहे म्हणला, याला बघावं लागेल याच्याकडे एकदा. आणि मग ही पांडव लोक जात असताना वाटेत एक वानर बसलं होतं शेपटी टाकून रस्त्यात, आणि त्या शेपटीमुळे यांना जाता येत नव्हतं त्या वाटेवरून. तो काय हल्ला नाही वानर, त्यांना ती शेपटी उचलायचा प्रयत्न केला भीमानं, एका हातात उचलायचा प्रयत्न केला, शेपटी हल्ली नाही. दुसरा हात लावला, शेपटी हल्ली नाही. पूर्ण शक्तीनिशी ते उचलून टाकायचा प्रयत्न केला, शेपटी तो वानर काय शेपटी हले ना त्याची, वानर तर जाऊ दे. मग हनुमानानं रूप घेतलं त्याला आणि भीमाला त्या क्षणाला कळलं की मला वाटतं की मी खूप सर्वशक्तिमान आहे, पण शक्तिमान हा आहे, हनुमान आहे. तर तसा तो मग कुठेतरी ते गर्वहरण होतं, कारण तो इगो एवढा मोठा झालेला असतो. आणि मग ते ह्युमिलिएशन तुम्ही कसं घेता याच्यावर परत प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. म्हणजे भीमानं ते चांगल्या पद्धतीनं घेतलं असेल, पॉझिटिव्हली घेतलं असेल की हनुमानानं मला हरवलं म्हणजे काय प्रॉब्लेम, म्हणजे ओके I accept that की मी नाहीये तेवढा शक्तिशाली. पण माझा इगो जर हर्ट हर्ट झाला आणि मी ते तेवढा पॉझिटिव्हली घेतलं नाही तर मग माझे प्रॉब्लेम्स वेगळे होतात. मग ते फ्रस्ट्रेशन येतं, मग डिससॅटिस्फॅक्शन होतं, मग ती जेलसी येते, ते परत तिथंच जातो आपण, त्या लूपमध्ये आपण सगळे फिरत राहतो समस्यांच्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला आपली एक गोष्ट समजावायला लागते की life is hard, life is unfair, life is hard, life is not what we think. म्हणजे मला असं लाईफ पाहिजे म्हणून ते लाईफ तसं असावं हा जर मी विचार केला तर तसं तर मिळणार नाहीये. संघर्ष अटळ आहे, रोज जगण्यासाठी संघर्ष अटळ आहे. खेड्यात राहो, शहरात राहो, शेतकरी असो नाहीतर एखादा इंडस्ट्रियलिस्ट असो, प्रत्येकाला तो त्याच्या लेवलचा संघर्ष आहे. खूप मोठा असतो, खूप छोटा असतो. जर सकाळी उठल्यावर मला हे माहिती आहे की माझा आजचा दिवस संघर्षपूर्ण असणार आहे, तर मग मला हे माहिती जेव्हा होतं तेव्हा मी काय करतो की ओके, मला हे माहिती आहे की संघर्ष आहे आणि आता मला तो दिवस एन्जॉय करायचा आहे, तो संघर्ष एन्जॉय करायचा आहे, तरच मी त्यातनं पुढे जाऊ शकतो. कारण असं होतं ना की मी जर तो संघर्ष आहे म्हणून थांबून राहिलो, फॉर एक्झाम्पल मला तुझ्या इथे पोचायचंय आणि मी गुगल मॅपवर पाहिलं की ट्रॅफिक आहे, सगळ्या मार्गांनी येणाऱ्या सगळ्या मार्गांनी ट्रॅफिक आहे आणि मी घरातनंच बाहेर नाही पडलो तर मी कधीच पोचू शकणार नाही. वेरॅज मी बाहेर पडल्यानंतर कदाचित मला हे जाणवलं की अरे हे ट्रॅफिक टेम्पररी होतं, कुठली तरी गाडी बंद पडली होती म्हणून ट्रॅफिक होतं, ते आता झालं, निघून गेलं ट्रॅफिक. रोज उठून आपल्याला काहीतरी फाईट करूनच पुढे जायचंय.
असं कुठंच नाहीये की सगळं स्मूथ आहे आणि आपण तिकडे पोचलो जाऊन. म्हणजे भले आज जॉब लागला मला, जॉब लागल्यानंतर तरी असं असेल समजा की आज जॉब लागला, पुढच्या आठवड्यात प्रमोशन मिळालं, त्याच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात अजून प्रमोशन मिळालं, मी सीईओ झालो, असं तर पॉसिबल नाहीये. ते सॉलोमन ग्रँडी सारखं बॉर्न ऑन मंडे, तसं नाही आहे आपल्या बाबतीत. आपल्याला तो पॅच जो आहे हा संघर्षाचा, कारण तिथं जॉब लागला म्हणून आपले हे संपत नाही ना की इथं मी आता अचीव्ह केलं, या डेस्टि ते एक डेस्टिनेशन आहे, त्या डेस्टिनेशनहून पुढे जायचंय. सेम गोष्ट आपण एखादा बिझनेस करत असतो, सुरुवाती सुरुवातीला भारी वाटतं, आता जर स्टार्टअप करायचं आहे, स्टार्टअप करायचं आहे, तर स्टार्टअप करायचा बरोबर आहे, आपण एखादा करतोय तर सुरुवातीला त्याचा उत्साह असतो आपण म्हणून करतो, पण त्यातले अडचणी समजायला लागल्यावर आपण त्यातनं माघारी यायचा विचार चालू होतो आपल्या डोक्यात, मग तो जॉबच बरा होता. संघर्ष आहे ना, म्हणजे हे डोक्यात ठेवलं आपण की ह्या सगळ्यात संघर्ष आहे. स्टार्टअपमध्ये त्याच्या अडचणी वेगळ्या आहेत, जॉबमधल्या तिथल्या अडचणी वेगळ्या होत्या. मग असं म्हटलं तर आपण कुठंच सॅटिस्फाईड होऊ शकत नाही. मग असं करायला पाहिजे की आपल्याला कुठेतरी हिमालयात जाऊन झोप किंवा कुठल्या तरी डोंगरावर जाऊन झोपडी बांधून राहायला पाहिजे, कंदमुळं खाऊन जगायला पाहिजे. मग कुठलाच संघर्ष नाही. कदाचित ती कंदमुळं मिळवण्याचाही संघर्ष वेगळा असू शकतो, पण ते जाईपर्यंत कळणार नाही तिथं आपल्याला. संघर्ष अटळ आहे, रोज संघर्ष असणार आहे. आणि सकाळी उठल्यावर हे स्वतःला जर बजावलं की आजचा दिवस संघर्षाचा असणार आहे, तर ऑटोमॅटिकली आपण एक इम्युन सिस्टीम तयार करतो त्याच्याबरोबर फाईट करायची. आणि मग तो दिवस जो संघर्ष पूर्ण असणार होता त्यातला तो थोडी जी त्याचा टोकदारपणा असतो तो थोडा स्मूथ व्हायला लागतो, कमी व्हायला लागतो. आणि मग we start enjoying that struggle. माझ्याकडे जे आहे आता अवेलेबल जे आहे तेही खूप आहे, कित्येकांना एवढंही मिळत नाही.